फिरायचे नाही का? नमस्कार, Maharashtrachi Bhumi अ, मधून दीपाली प्रतिनिधी बोलत आहे. संवाद साधते महिला उद्योजकांशी.
माझं नाव रुपाली संजय यादव.
मॅडम, तुम्ही किती वर्षापासून बिझनेस करत आहात?
चार वर्ष झाले पूर्ण.
कोणता करत आहात?
अगरबत्तीचा.
तो कुठल्या गावातून तुम्ही करता?
कडेठाण गावातून.
कुठपर्यंत पोच करता तुम्ही?
दौंड असे म्हणजे दौंड तालुक्यात तर माल हा पोचत होतो, पण बाहेरगावीही आपला माल पोच होते बाहेरच्या ह्याच्यात पण.
बरं, तुम्ही स्वतः सेल आउट करता?
हो.
तुम
म्हणजे माझे मिस्टर जातात, मी फक्त पॅकिंग हे करून घेते इकडनं. ह्या महिला आहेत माझ्याकडे पॅकिंगला, ह्यांच्याकडनं पॅकिंग हे करून मी फक्त पोच करते. ते मग ते मिस्टर सेल करतात.